नमस्कार. खडकवासला मतदारसंघातील सर्व माता भगिनींसाठी एक चांगला उपक्रम नवनाथ पारगे युवा मंचच्या वतीने राबवला जाणार आहे. आपण पाहतो की 9 दिवस जो रंग असेल त्या रंगाच्या साड्या आपल्या माता भगिनी परिधान करतात. सर्व माता भगिनींना विनंती आहे, नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने नवदुर्गा सेल्फी स्पर्धा 2024 या आम्ही आयोजित करत आहोत. आपण 7822062895 या मोबाईलवरती आपण रोज जे आपण परिधान केलेल्या कलरच्या साडीचा सेल्फी आपण या नंबरवरती पाठवायचा. यातनं आपण रोजच्या रोज त्यातनं आपण नंबर किंवा त्या स्पर्धेतले विजेते स्पर्धक निवडणार आहोत आणि त्यांना प्रत्येक दिवशी पैठणी देणार आहोत. या स्पर्धेमध्ये सर्वच महिला भगिनींनी भाग घ्यावा अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला नंबर सांगतो, 7822062895 ह्या नंबरवरती सेल्फी काढून आपला फोटो या नंबरवरती पाठवा. धन्यवाद.
वाघावर बैसुनी अंबा आली ग.